Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे शेंगदाणा, तीळ आणि गुळाचे लाडू. हे लाडू खूपच छान होतात फ्रेंड्स, एकदम खुसखुशीत होतात. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहे. याच वाटीने आपण बाकीचं पण साहित्य घेणार आहे. आता आपण हे शेंगदाणे छान भाजून घेऊ. फ्रेंड्स, प्रमाणासाठी कुठलीही एक वाटी ठरवून घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ फ्रेंड्स. शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची आहे आणि मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यावरती डाग पडलेले आहे. मस्त असे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे आपण आता काढून घेऊ फ्रेंड्स. शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहे. आता आपण त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तीळ भाजून घेऊ फ्रेंड्स. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तीळ आपण साधे घेतलेले आहे, पॉलिश केलेले नाही घेतलेले. तुम्ही बघू शकता तिळांचा कलर. तीळ पण आपण भाजून घेऊ फ्रेंड्स. तिळांचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण तीळ भाजून घेऊ आणि गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. जास्त हाय फ्लेमवर आपल्याला तीळ भाजायचे नाही, नाही तर उडतात साईडला सगळीकडे. इथे आपले तीळ पण छान भाजून झालेले आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. आता आपण हे तीळ काढून घेऊ. तीळ भाजेपर्यंत आपले शेंगदाणे पण थोडेसे थंड झालेले आहे फ्रेंड्स. आता आपण या शेंगदाण्यांचे वरचे सालं काढून घेऊ हाताने चोळून. जेवढे निघतील तेवढे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाण्यांचे तर काही निघत नाही, पण जेवढे निघतील तेवढे आपण हाताने चोळून काढून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण शेंगदाण्यांची सालं काढून घेतलेली आहे. सर्व शेंगदाण्यांची काही निघाली नाही, पण जेवढी निघाली तेवढी आपण काढून घेतलेली आहे. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं ओलं नसावं फ्रेंड्स, पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण जे तीळ भाजून ठेवले होते फ्रेंड्स ते घालून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. तीळ आपल्याला खालीच घालायचे आहे, कारण वरती घातले तर लवकर बारीक नाही होणार. आणि वरून आपण शेंगदाणे घालून घेऊ. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरला लावून वाटून घेऊ. जास्त बारीक पण नाही वाटायचं आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, तीळ आणि शेंगदाणे मस्त असे आपण वाटून घेतलेले आहे. एकदम बारीक पण नाही वाटलेले, थोडेसे जाडसरच आहे. असेच शेंगदाणे आणि तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता आपण लाडूंमध्ये घालण्यासाठी गूळ वितळून घेऊ. त्यासाठी आपण गॅस ऑन करून कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये अर्धा चम्मच आपण तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण गूळ घालून घेऊ फ्रेंड्स. ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एवढा गूळ लाडूंसाठी परफेक्ट होतो फ्रेंड्स. गूळ वितळत असताना फ्रेंड्स गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला कुठेही शिजवायचा नाही. गूळ वितळल्यानंतर लगेच आपण गॅस ऑफ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असा आपला गूळ वितळलेला आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊ. गुळामध्ये आपण आता अर्धा चम्मच वेलची पावडर घालून घेऊ फ्रेंड्स. वेलची पावडरमुळे छान असा लाडूंना फ्लेवर येतो, मस्त टेस्टी लागतात आणि थंडीमध्ये हे लाडू खूपच पौष्टिक आहे फ्रेंड्स. नक्की ट्राय करा आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू खाऊ शकतात. अगदी म्हाताऱ्यांना पण एकदम सहजपणे खाता येतील एवढे खुसखुशीत हे लाडू असतात. एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे फ्रेंड्स, आपण गुळाचा पाक शिजवलेला नाही. लगेच गूळ वितळल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचा जो कूट बनवलेला आहे तो आपण घालून घेतलेला आहे. गुळाचा पाक आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर मग लाडू कडक होतात. आता आपण हे सर्व साहित्य मस्त असं मिक्स करून घेऊ फ्रेंड्स, एक जीव करून घेऊ. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊ. त्यासाठी आपण इथे ताट घेतलेलं आहे, त्याला आपण तूप लावून घेऊ. आता थोडंसं पाव चम्मच मी तूप घातलेलं आहे. आता आपण हे तूप हाताने किंवा ब्रशने ताटाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आता मी हातानेच लावून घेतलेलं आहे, मला ब्रश सापडत नव्हतं, आहे माझ्याकडे पण कुठे ठेवलं तेच लक्षात नाही. तुम्ही बघू शकता तूप आपण छान लावून घेतलेलं आहे. आता आपण लाडूंचं जे सारण बनवलेलं आहे ते ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण लाडू बनवून घेऊ फ्रेंड्स. लाडूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, तुम्हाला छोटे मोठे हवे असेल तसे. इथे मी छोटे छोटेच बनवत आहे. सारण थंड झालं तरी हे लाडू बनवायला काही अवघड जात नाही फ्रेंड्स. इथं आपलं सारण थोडं थंडच झालेलं आहे, तरी पण तुम्ही बघू शकता लाडू छान होत आहे. याच पद्धतीने आपण आता सर्व लाडू बनवून घेऊ फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथं मस्त असे आपले तीळ आणि शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहे. खूपच छान आणि स्वादिष्ट हे लाडू आहेत फ्रेंड्स आणि किती खुसखुशीत झालेले आहे तुम्ही बघू शकता. जराही कडक हे लाडू झालेले नाही. मस्त असे लहानपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सहज खाऊ शकतील.
असे हे लाडू झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.